हाय मित्रांनो, गुड आफ्टरनून. तर कसे आहेत तुम्ही? I hope चांगले असेल. मी पण चांगले, तुम्ही पण चांगले. तर आपण निघालो आपल्या नवीन घरी आणि इथं रोडचं काम चालू आहे. मीच एक 15 दिवसांनीच आले, म्हणजे रोडचं काम चालूच होतं थोडं थोडं, पण आता खूपच चालू आहे. तर बघा म्हटलं नाही का, तर आलोय तर रोडचं काम चालू आहे. मस्त वाटतं इकडं जरा, पाहू शकता तुम्ही पण, म्हणजे दाखवलंच आहे तुम्हाला. तर आणि म्हणलं आज बाळूमामाच्या दर्शनाला पण जाऊ, त्यासाठी आलोय. चला मग बाळूमामाच्या दर्शनाला. हे बघा रस्त्याचं काम चालू आहे. डांबा टाकलं हे बघा.
वल्लच आहे अगं डांबर.
हा ना, गरम वाफ मारतय बर का. बाई, माझ्या टायरला किती जळत असल. हे बघा बाळूमामाला चाललोय आम्ही.
हे हळदीने बघ.
बाळूमामाच्या नावाने चांग भलं. बघा गाड्या वगैरे कशा थांबलेल्या आहे. संध्याकाळचं रात्रीच्या टायमाला ना खूप गर्दी असते बर का.
हा.
हा लावा, खाली लावलं तरी चालेल. मेंढ्या बघा मेंढ्या,
आता काय लिहिलंय
बघ घोडा. बघ त्या दिवशी ती आजी बोलत होत्या.
हा. ती इथंच राहते ना.
हा हे बघा मित्रांनो, घ्या दर्शन. हे बघा कैऱ्या, देवाचं दर्शन वगैरे झालं. हे बघा, हे बघा कैरी, इथं आंबे लागले तिथं. हे बघा दिसतात का? तिकडं डान्स चालले.